आता धक्कादायक बातमी पुण्यातून. पुण्याच्या IT कंपनीतील हल्ला प्रकरणी धारदार शस्त्रानं हल्ला झालेल्या शुभदा कोदारेचा मृत्यू झालाय. IT कंपनीच्या पार्किंगमध्ये सहकाऱ्यानं तिच्यावरती वार केला होता. कृष्णा कनोजा असं हल्ला करणाऱ्याचं नाव आहे. पैशाच्या वादातून शुभदा कोदारे हिच्यावरती तिच्याच सहकाऱ्यानं धारदार शस्त्रानं हल्ला केला होता, त्यामध्ये तिचा मृत्यू झालाय. तर कृष्णा कनोजा असं हल्ला करणाऱ्याचं नाव आहे आणि यात हल्ला झालेल्या मुलीचा सध्या मृत्यू झाल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. पुण्याच्या IT कंपनीतील हल्ला प्रकरणी त्या तरुणीचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देते आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, IT कंपनीत झालेल्या हल्ल्याप्रकरणी आता तरुणीचा मृत्यू झालाय, काय अधिक माहिती?
अतिशय धक्कादायक घटना जी आहे ती काल सायंकाळी 6:15च्या सुमारास येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणारी एक मोठी IT company, कारण का या येरवड्यापासून विमाननगरपर्यंत खूप मोठी IT वसाहत आहे आणि या मोठ्या एका कंपनीच्या पार्किंगमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. कामावरून खाली आलेली ही 28 वर्षाची शुभदा जी आहे ती खाली असताना कृष्णा सत्यनारायण कनोजा वय वर्ष 30, जो की तिचा मित्र होता आणि काहीतरी पैशांचा वाद जो आहे तो त्यांच्यामध्ये झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळते आणि त्यातून धारदार शस्त्र म्हणजे कोयता जो आहे तो कोयता यामध्ये वापरलेला आहे आणि या कोयत्याने तिच्यावरती त्यांनी 2 वार केले आणि या वारमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव जो आहे तो या मुलीचा झाला आणि त्यानंतर तिला सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचारासाठी देखील दाखल केलेलं होतं. परंतु डॉक्टरांनी जे आहे ते साधारणतः 7:30च्या सुमारास तिला मृत्यू देखील घोषित केलं, कारण का खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव जो आहे तो या वारामुळे तिच्याकडून झालेला पाहायला मिळत होता. परंतु हे नेमकं प्रकरण कशामुळे घडलं, का घडलं याचा शोध जो आहे तो पोलीस घेत आहेत आणि या कृष्णाला देखील येरवडा पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे. साधारणतः आज दुपारच्या सुमारास त्याला कोर्टामध्ये देखील हजर करतील. नेमका हा प्रकार पैशाच्या वादातूनच झाला की आणखी काही कारण होतं याचा शोध जो आहे तो सध्या पोलीस घेताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच, त्यामुळे पोलिसांनी आता या कृष्णा कनोजाला ताब्यात घेतलंय. आज दुपारी त्याला कोर्टात देखील दाखल करणार असल्याची मोठी अपडेट आपण दिली आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.